जय श्रीकृष्ण श्रोते हो, अध्याय 12वा गोवर्धनाची पूजा व इंद्राचे गर्वहरण, व्योमासुराचा उद्धार व 11 सहस्त्र दैत्यांना पळविले. 11व्या अध्यायात कृष्णाने कालियामर्दन केले आणि त्याला यमुनेच्या डोहातून हुसकावून लावले. यमुना पुन्हा निर्मळपणे वाहू लागली. यमुनेतलं कालियाचं विष जळून खाक झालं. तो सारा अग्नी कृष्णाने प्राशन केला. एके दिवशी प्रातकाळी यशोदा कृष्णाला उठवायला आली आणि म्हणाली की बालमुकुंदा उठ रे, गायी चरायला न्यायच्या आहेत ना. कृष्णाने उठून जांभई दिली. ते दृश्य पाहून यशोदेने कृष्णाला हृदयाशी घेतले. मग त्याला नटवला, ताटात दहीभात खायला दिला. बाळकृष्णाची पूजा केली. इकडे रोहिणीने बलरामाची सुद्धा पूजा केली, त्याला नटवले. बलराम आणि Krishna बाहेर पडले. कृष्णाने सुरेल मुरली वाजवली. गाई, वासरं, गोपाळ मंडळी कृष्णाभोवती जमा झाली. गोप आणि गवळणी आल्या. गोपांना पाहून नंद म्हणाला की आता आपण इंद्राची पूजा करूया. त्याच्यामुळे पाऊस पडतो, आपल्याला पाणी मिळते, गायींना चारा मिळतो, तऱ्हेतऱ्हेची धान्य पिकतात. त्या इंद्राचे आपल्यावर खूप उपकार आहेत. दरवर्षी आपण त्याची पूजा करतो. तेव्हा Krishna नंदाला म्हणाला, तात, इंद्राधीन काय आहे? प्रत्येकजण आपल्या पूर्वकर्मानुसार संसार करीत असतो. उत्तम कर्मे उत्तम फळ प्राप्त, ते शक्रासी नव्हे विपरीत. आपुले सत्कर्म पूर्वकृत, देव सत्य तोची पै. आपुले जे दुष्कर्म, त्यांचेची नाव काळा यम. सुख दुःख फळे परम, कर्माकर्म भोगावी. Krishna म्हणाला की आपल्या पूर्वकर्मातून इंद्र राज्यावर आरूढ झाला. ब्रह्मादिकांना सुद्धा कर्मापासून सुटका नसते. Krishna शेवटी म्हणाला, तरी एक ऐका सत्य वचन, पूजा गाई आणि ब्राह्मण, हेची सामग्री नेऊन अर्चा गोवर्धन प्रीतीने. आमुच्या गायी तेथे चरती, तरी तो पर्वत पूजावात निश्चिती. बुद्धीचा चालक श्रीपती, मानले चित्ती सर्वांच्या.
Krishna जेव्हा केवळ 7 वर्षाचा होता, त्याने इंद्राच्या पूजेला विरोध करून गोवर्धनाची पूजा करा असं सांगितलं. ते सर्वांना पटले आणि सर्वांनी गोवर्धनाची पूजा आरंभली. सर्वांनी अन्न भरवायला सुरुवात केली आणि आश्चर्य, गोवर्धन जेवू लागला, कारण गोवर्धनाने मनुष्यरूप धारण केले होते. विशाळ पुरुष बैसला, गवळिया विस्मय वाटला, कोणासी न कळे हरिलीला, आपणची नटला स्वरूप ते. खरं तर श्रीकृष्णच स्वतःच ते रूप होऊन बसला आणि गोपाळांना म्हणू लागला की बघा, हा गोवर्धन पर्वत जेवतो आहे. आत्तापर्यंत तुम्ही इंद्राच्या नावाने अन्न यज्ञात जाळून नाश केले, यापुढे असे करू नका. सर्वांनी मग गायींची पूजा केली. सर्वांना भोजन वाढले. आनंदाने कृष्णाभोवती फेर धरला. Krishna म्हणाला की आता आपण गोवर्धनाला प्रदक्षिणा घालून पुन्हा गोकुळात जाऊया. हा सारा सोहळा सत्यलोकातून देवाधिराज इंद्र पाहत होता. ह्या कृष्णाने आपली पूजा थांबवली याचा इंद्राला प्रचंड राग आला. त्याने पावसाळी मेघांना आज्ञा केली की धुवाधार पावसाचा मारा ह्या गोपाळांवर करा. मोठ्या मोठ्या गारा होऊन त्या गोपांच्या मस्तकावर पडा. इंद्राने आज्ञा केली आणि हत्तीच्या सोंडेतून पाऊस पडावा तसा धुवाधार पाऊस पडू लागला. गोप आपले ऐकत नाहीत. म्हणून कृष्णासहित त्यांचा नाश करावा हा इंद्राचा हेतू होता. इंद्र द्वेषाने पेटला होता. धुवाधार पाऊस कोसळू लागला. पाण्यात गोकुळ बुडून गेलं. सर्वांच्या मस्तकावर गारा आदळू लागल्या. सर्वांनी श्रीकृष्णाचा धावा करायला सुरुवात केली. ते म्हणू लागले, इंद्र मांडिला प्रळय फार, तू जरी न धावसी श्रीकर धर, तुझे कृपेचे निकेतन थोर, करुनी आम्हा रक्षिका. कोठे ठाव नाही लपावया, धाव धाव भक्त कैवारिया, गायींच्या कासे रिघोनिया, वत्से लपती पोटांतळी. नंद यशोदेने श्रीकृष्णाचा धावा आरंभला. सर्व देवांचा देव असलेल्या श्रीविष्णूचा पूर्णावतार असलेल्या श्रीकृष्णाने हा धावा ऐकला आणि तो धावत आला.
गोवर्धन पर्वत त्याने उचलला आणि त्या पर्वताखाली सर्वांना एकत्र केले. गोवर्धन पर्वत आपोआप रुंदावत गेला. सगळी जीवसृष्टी त्याच्या आश्रयाला आणली. Krishna सर्वांना म्हणाला की मला एकट्याला हा भार होतो, आपण सर्वांनी जरा आधार द्या. सर्व गोप धावत आले आणि त्यांनी आपल्या काठ्या पर्वताला लावल्या. सर्व गोपांच्या अंगाला घामाच्या धारा लागल्या. आश्चर्य म्हणजे गवळ्यांना वाटू लागले की आपणच हा पर्वत उचलून धरला आहे, Krishna फक्त करंगळी लावून उभा आहे. तेव्हा ते गवळी कृष्णाला म्हणू लागले की खरं तर आम्हीच या चंड पर्वतास उचलून धरला आहे. तू उगाच तुझी करंगळी याला लावून ठेवली आहेस. तू चोरी करून आळ आमच्यावर घालतोस व आमच्या शिदोऱ्या देखील तू चोरून खातोस. मग आता पर्वत उचलायला का भीतोस? लोण्याचे गोळे देखील तू गिळून टाकतोस. मग आता पर्वत उचलण्यास का माघार घेतोस? गायी वळवायला आम्हाला पाठवितो आणि मागे आमच्या शिदोऱ्या भक्षितोस. मग व्यर्थच करंगळी मेघश्यामा कशाला लावलीस? हे गोपांचे बोलणे ऐकून श्रीकृष्ण त्यांना म्हणतो की तुमचं असंच म्हणणं आहे तर मी करंगळी काढू का? मग सगळे गवळी काढ काढ म्हणू लागले. त्या सर्वांना खूप गर्व झाला. म्हणून तो अहंकार दूर करायचा श्रीकृष्णाने ठरवले आणि आपली करंगळी ढिली केली. त्याबरोबर संपूर्ण पर्वत करकरायला लागला. त्याबरोबर गोपांच्या लक्षात आले की ही सारी श्रीकृष्णाची माया आहे. ते म्हणू लागले, अद्भुत न कळे तुझी करणी, लिहिता न पुरे मेदिनी, वेदशास्त्री पुराणी, नवजाय कीर्ती वर्णिता. 7 दिवस वृष्टी चालू होती. इंद्राला वाटले की आता सर्व गवळी निश्चित वाहून गेले असतील, म्हणून त्याने मेघांना वृष्टी आवरयास सांगितली. सर्वत्र लख्ख झाले. सर्वत्र शांतता पसरली. ते पाहून कृष्णाने गोपांना सांगितले की एक क्षण फुकट न घालवता तुम्ही निघा आणि आपापल्या घरी जा. कृष्णाने गोवर्धन पर्वत खाली ठेवला. सर्वजण गोकुळात आले तर सर्वत्र सुखरूप होते. इंद्राने विमानात बसून खाली पाहिले तर गोकुळ गजबजलेले होते. इंद्राच्या लक्षात आले की आपण जो उपाय करायला निघालो होतो तो सर्व व्यर्थ गेला. पाणी घुसळून जसं लोणी निघत नाही तसं झालं. इंद्र म्हणू लागला की श्रीकृष्ण हा पूर्ण अवतार आहे.
तो स्वतःशीच म्हणू लागला, ज्या श्रीहरीचे म्या करावे पूजन, त्यावरी उचलोनी घातले पाषाण. बुडालो अभिमान धरोन, आता शरण जाईन त्याते. इंद्राने आपलं विमान भूतळावर उतरवलं तेव्हा श्रीकृष्ण गायींना चारीत गायीजवळ उभा होता. इंद्राने श्रीकृष्णाला साष्टांग नमस्कार घातला. इंद्राने कृष्णाला भेटून त्याला साष्टांग नमस्कार घातला. हे पाहण्यासाठी सारे गोकुळ जमा झाले आणि म्हणू लागले की Krishna हा पूर्णब्रह्म सनातन आहे हे आम्हाला कधी कळलेच नाही. इंद्राने जेव्हा कृष्णाला साष्टांग नमस्कार घातला तेव्हा त्याचा रत्नजडित मुकुट कृष्णाच्या पायाशी रुळत होता. तेव्हा कृष्णाने इंद्राला वर उचलले व म्हणू लागला की तू उगाच अभिमानाने व्यर्थ पेटून उठला होतास, तरी मी याची जाणीव आता तुला करून दिली आहे. यापुढे तू सावध होऊन वर्तन कर. स्वरूपी होऊन सावधानाने तू सृष्टीकार्य करावे. दुष्टांवर क्रोध करून साधूजनांना पाळावे. तू संतांचा मानभंग करू नकोस व हरिभजनी तुझे शरीर झिजव. सगळे कुमार्ग सोडून सन्मार्गाने वर्तावे. ऋषींचे आशीर्वाद घ्यावेत. विश्वामध्ये एकच आत्मरूप सामावलेले आहे या दृष्टिकोनातून या विश्वाकडे बघ. मी सज्ञान झालो हा अभिमान तू धरू नकोस व विनोदाने सुद्धा कोणाला दोष देऊ नकोस. मग इंद्राने सगळ्या देवतांसमवेत श्रीकृष्णाचे स्तवन केले. हे भगवंता, तू क्षीरसागर विलासी आहेस व यादव कुळामध्ये आमच्यासाठी हे चक्रपाणी तू अवतार धरून आला आहेस. अवतरलासी ज्याचे सदनी, धन्य तो नंद आणि यशोदा जननी. मग इंद्राने श्रीकृष्णाची षोडशोपचाराने पूजा केली आणि आपल्या निजस्थानास निघून गेला. श्रीकृष्णाचा वध करण्यासाठी कंसाने व्योमासूर नावाचा एक दैत्य पाठविला. त्या व्योमासुराने एका बाळगोपाळाचा वेश घेतला आणि Krishna परिवारात मिसळून गेला. त्याने श्रीकृष्णाला सांगितले की आपण एक खेळ खेळूया. निम्मे गोप मेंढी होतील, निम्मे वाघ होतील. व्योमासूर स्वतः वाघ झाला आणि मेंढा झालेल्या खूप गोपाळांना नेऊन गुहेत लपविले.
फक्त Krishna राहिला. तेव्हा श्रीकृष्णाने मुरली वाजवायला सुरुवात केली. लांब चरायला गेलेल्या गायींना हाका मारायला सुरुवात केली. गायी धावत आल्या, पण सर्व बाळगोपाळ मंडळी आरडाओरडा करू लागली. म्हणू लागली की Krishna, ह्या पर्वतातल्या गुहेत आम्ही अडकलो आहोत. श्रीकृष्णाने चक्राला आज्ञा केली की तेव्हा चक्राने पर्वत भेदला. सर्व गोप सुटले. तेव्हा व्योमासुराने कृतांत मुख पसरिले कृष्णाचा घात करण्यासाठी. तेव्हा कृष्णाने सुदर्शन चक्राला आज्ञा केली की तू व्योमासुराचे शिर उडव. त्याच क्षणी व्योमासुराचे शिर उडवले गेले. ऐसा पुरुषार्थ करून श्रीकृष्ण गायीगोपाळांसमवेत पुन्हा आपल्या पूर्वस्थळावर आला व काला करून सर्व गोपाळांबरोबर सेवन केला. श्रीकृष्णाने व्योमासुराला परलोकात पाठवले आहे हा समाचार कंसाला कळला व हा समाचार ऐकून त्याचे अंतर धगधगले व तो मनामध्ये विचार करू लागला की श्रीकृष्णाला मारण्यासाठी आता पुढे काय करावे. तेव्हा कंसाने जे त्याचे अविचारी उन्मत्त 11,000 सैन्य होते त्यांना वृंदावनात जाण्याची आज्ञा केली व त्यांना म्हणाला की जे वृंदावनामध्ये एक गोरा व एक सावळा आहे त्या दोघांनाही धरून इथे आणा. तेव्हा कंसाची आज्ञा मान्य करून ते दैत्य सैन्य पिशाचासारखे वेगाने वृंदावनाकडे धावत गेले व तेथे जाऊन त्यांनी गोपाळांभोवती वेढा घातला व त्यांना बळीराम व Krishna कोठे आहेत हे विचारू लागले. हे सर्व पाहून गोप भयभीत झाले व कृष्णाला म्हणू लागले की Krishna, आम्ही तुझ्यावर घोंगडी घालतो, तू घोंगडीखाली लप, नाहीतर हे दैत्य सैनिक तुला धरून नेतील, मग आम्ही तुला सोडून गोकुळामध्ये कसे जाणार? तेव्हा Krishna गोपाळांना म्हणू लागला की तुम्ही अजिबात भिवू नका. मग श्रीकृष्णाने त्या दैत्य सैन्यास विचारले की तुम्हाला कोणी पाठविले आहे? दैत्यसैनिक कृष्णाला म्हणाले की कंसाने आम्हाला तुला धरून आणण्यासाठी पाठविले आहे. हे ऐकताच गोपाळ गदगदा हसायला लागला व त्या दैत्यांना म्हणाला की कंसाने मूर्खपणा केला आहे.
आमच्या दोघांना फक्त दोन दैत्य उचलून कडेवर घेऊन जातील. मग व्यर्थच एवढ्या सगळ्यांना का पाठविले? कोणी दोघे जण इथे थांबून बाकीचे सर्व माघारी जावा. आम्ही जेवून त्या दोघांबरोबर येतो. असे केशवाने बोलताच त्या दैत्य सैन्यांनी हे मान्य केले व म्हणाले की खरंच कंस किती मूर्ख आहे. उगच 11,000 सैन्य या दोघांकरिता पाठविले. मग दोन सैनिकांना तिथे ठेवून बाकीचे सर्व सैन्य मथुरेकडे परत रवाना झाले. मग थोड्या वेळाने बळीराम व मुरारी विचार करू लागले की या दोघांना आता चांगलाच मार देऊया. तेव्हा थोड्या क्षणात ते दोन सैनिक हरीस म्हणू लागले की त्वरित आमच्या सवे चला. जर तुम्ही नाही आलात तर आम्ही तुम्हाला उचलून कंसाकडे नेऊ. हे सैनिकाचे बोलणे ऐकताच बळीरामाने त्यांना खूप ताडण केले व गोपाळांनी सुद्धा त्यांना काठ्यांनी मारले. तेव्हा ते दोन सैनिक काकुळतीला आले व कृष्णाला म्हणू लागले की आम्हाला सोडून दे. मग श्रीकृष्ण त्यांना सोडतो व त्यांना म्हणतो की कंसापाशी जाऊन सांगा की बळीराम व श्रीकृष्णांनी तुम्हाला जीवनदान दिले आहे. मग ते दोन्ही सैनिक मथुरेच्या वाटेने पळायला लागले. त्यांना बघून बाकीचे 11,000 सैन्य मागे वळून पाहतात व ते दोन सैनिक जवळ आल्यावर त्यांना विचारतात की तुम्ही दोघे रिकाम्या हाती का आला आहात? Krishna व बलराम कोठे आहे? तेव्हा ते दोघे त्या सैनिकांना म्हणू लागले की आम्हाला त्या दोघांनी खूप भोजन करून पाठविले. असे भोजन जे आम्ही कधी जन्मात केले नव्हते. आम्ही जेवता जेवता खूप काकुळतीला आलो तरी बळीरामाने आम्हाला सोडले नाही आणि घ्या घ्या म्हणून आग्रह करीत राहिला. बळीरामाने स्वतःच्या हाताने आम्हाला वाढले आणि सावळा मात्र उगाच हे फक्त पाहत होता. जर Krishna कधी वाढायला उठला असता तर आमचा अंतच उरला नसता. मग कृष्णाच्याच सांगण्यावरून बळीरामाने वाढणे बंद केले. म्हणजे श्रोते हो, सैनिकांना मार देणे बंद केले. मग ते दोन इतर सैनिक म्हणू लागले की त्यांनी आम्हास एवढे जेवण जेवू घातले, मग आम्ही त्यांना कसं काय धरून आणणार? त्या दोघांचे बोलणे ऐकून इतर सैनिकांच्या तोंडाला देखील पाणी सुटले व ते त्या दोघांना म्हणू लागले की Krishna व बलराम आम्हाला देखील भोजन देतील काय? त्यांच्याजवळ अन्न शिल्लक आहे की नाही आम्हाला सांगा. तेव्हा ते दोघे जण म्हणू लागले की त्यांचे अन्न कधीच संपणारे नाही असे आहे. तुम्ही खाऊन तुमच्या पितरांचे देखील पोट भरेल. जा माघारे आत्ताची. फक्त आम्ही दोघे या वेळेस तुमच्यासोबत येणार नाही. जर त्यांनी आम्हाला पाहिले तर ते जुनी ओळख काढून बळेच आग्रहाने पुन्हा आम्हाला जेवायला घालतील व आम्हाला सोडणार नाही. आम्हाला पहिले केलेलेच भोजन अजीर्ण झाले आहे. त्यावर दुसऱ्यांदा भोजन केले तर मरणाची वेळ आमच्यावर येईल. असे त्यांचे बोलणे ऐकून ते इतर सैनिक हरीजवळ जातात. समोरून येत असलेला दैत्यभार पाहून गोपाळ भयभीत होतात व म्हणतात की आता येथे काही अनर्थ होईल. तेव्हा Krishna त्यांना धीर देतो व म्हणतो की मी पाठीशी असताना तुम्ही मनामध्ये शंका धरू नका. व कृष्णाने वर आकाशात पाहिले तेव्हा अकस्मात 11 सहस्त्र गंधर्व जमा झाले. मग त्यातील मुख्य गंधर्व चित्रसेनाने श्रीकृष्णाला पुढे येऊन नमस्कार केला व म्हणाला की प्रभू, मला आज्ञा द्यावी. तेव्हा श्रीकृष्ण त्या सगळ्या गंधर्वास म्हणाला की या दैत्यांना भरपूर जेवण घाला, म्हणजे खऱ्या अर्थी म्हणायचे तर या दैत्यांस खूप मार द्या. तेव्हा श्रीकृष्णाची आज्ञा घेऊन गंधर्व दैत्यांवर धावले. त्यांनी त्या दैत्यांचे नाक कान तोडले व हातपाय तोडून टाकले. कित्येकांना गतप्राण केले, तर ज्यांचे प्राण उरले होते ते आपले नाक कान तिथेच वृंदावनात सोडून मथुरेत परत आले. तेव्हा मथुरानगर हडबडले. मथुरेत रक्ताचे पूर वाहू लागले. लोक घाबरले. मग गंधर्वांनी श्रीकृष्णाकडे आज्ञा घेऊन ते आपल्या ठिकाणी परत गेले. कंस राज्य बुडाले, कंसाचे मरण जवळ आले असे मथुरेत लोक ओरडून पळू लागले. वृंदावनात नंदाला अशी बातमी कळली की 11 सहस्त्र सैन्य येऊन बळीराम व कृष्णाला घेऊन गेले. तेव्हा नंद, गवळी, यशोदा व रोहिणीने वनाकडे धाव घेतली. यशोदा रडून शोक करू लागली. तोच अकस्मात समोरून श्रीकृष्ण गायींना घेऊन येताना दिसला व त्याच्याबरोबर बळीराम देखील होता. तर गोप कृष्णाभोवती नाना वाद्ये वाजवत होती. हे बघताच नंद व यशोदेला आनंद झाला. तेव्हा Krishna व बळीराम घरी आले. नंदाने उत्साहाने थोर समारंभ केला व ब्राह्मणांना अपार दाने दिली.
श्रोते हो, या अध्यायाची फलश्रुती अशी आहे की अवघड कार्य करण्यास लोकांचे सहकार्य मिळेल, संकट दूर होईल. श्रोते हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व अशाच नवीन व्हिडिओंकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्री Krishna.